नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि आज तुमच्यासाठी घेऊन आलो आहे dahanu मधली आपली एक नवीन साईट. ही 10 एकरची साईट आहे आणि जेव्हापासून आपले माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी dahanu मध्ये आलेले तेव्हापासून तुम्हाला माहिती आहे की dahanu मध्ये जागेच्या प्राइजेसच वाढत आहेत. याचं सिम्पल रिझन म्हणजे पालघर जिल्ह्यामध्ये येणारे मोठमोठे प्रोजेक्ट. याच्याचमधला सगळ्यात मोठा प्रोजेक्ट म्हणजे आपला वाढवण बंदरचा प्रोजेक्ट. त्याच्याशिवाय मुंबई दिल्ली एक्सप्रेसवे पण या जिल्ह्यातून जातोय. मुंबई अहमदाबाद हायवे आहेच आणि त्याच्याशिवाय port मुळे येणारे वेगवेगळे प्रोजेक्ट्स, याच्यामुळे आज पालघर जिल्हा प्रगतीपथावरती आहे. तर अशाच या पालघर जिल्ह्यातील dahanu मध्ये आज आपण ना एक 10 एकरची वाडी बघतोय. तर ही जी वाडी आहे ना, तर याच्यामध्ये तुम्हाला 15 गुंठे, 20 गुंठे, अर्धा एकर किंवा 1 एकर, 2 एकर अशा प्रकारचं लँड पार्सल ना अवेलेबल आहे. याच्यामध्ये तुम्हाला बघू शकता मस्तपैकी चिकूची झाडं मिळणार आहेत, आंब्याची झाडं मिळणार आहेत, आवळ्याची झाडं मिळणार आहेत, नारळाची झाडं मिळणार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही जी आपली वाडी आहे, ही वाडी dahanu आणि वाणगाव जी दोन महत्त्वाची रेल्वे स्टेशन्स आहेत पालघर जिल्ह्यातली, याच्या मेन रोडवरतीच आहे. डांबरी रस्ता टच अशी ही आपली वाडी आहे. तर आज ही वाडी आपण बघणार आहोत आणि त्याच्याशिवाय याच्यामध्ये तुम्हाला जे 15, 20, 25, 30, 1 एकर असे वेगवेगळ्या प्रकारचे प्लॉटिंगचे जे तुम्हाला लँड पार्सल मिळणार आहेत आणि त्याची प्राइस पण तुम्हाला सांगणार आहे. तर या पहिल्यांदा आपण ना ही वाडी बघून घेऊया. सो आता आपण आहोत ते dahanu Vangaon जो मेन रस्ता आहे त्याच्यावरतीच. बघा, एकदम चांगला डांबरी रस्ता आहे असा आणि मस्तपैकी सनसेट पण होतोय. आणि अशा वेळीच आपण इथे आलेलो आहे. मस्त हवा सुटली आहे, छान थंडावा आहे हवेमध्ये आणि हा रस्त्याला लागूनच ना आपलं हे 10 एकरचं लँड पार्सल आहे. आणि तुम्ही बघू शकता इलेक्ट्रिक पोल तर ऑलरेडी आलेले आहेत. ओके, तिथे एक राहतं घर पण आहे आपल्या या 10 एकरमध्ये आणि ही एकदम फ्लॅट लँड आहे आणि पाणी पण आहे या जागेमध्ये, भरपूर पाणी आहे कारण तुम्ही बघू शकता भरपूर झाडं पण आहेत. तर या आपण ही जागा बघून घेऊया. तर तुम्हाला म्हटलं की या जागेमध्ये मोठ्या प्रमाणात ना तुम्हाला रोडचं एक्सपोजर मिळतं आहे, त्याच्यामुळे बरेचसे जे प्लॉट आहेत ना ते मेन रोड टचच असणार आहेत आणि काही काही प्लॉट आहेत ना तर ते थोडे आतमध्ये आहेत, पण त्यांना पण प्रॉपर रोड अवेलेबल करून दिला जाणार आहे. तर जसं तुम्ही एंटर करता पासूनच तुम्ही झाडं बघू शकता. ओके, तर इथे छानपैकी अशी आंब्याची, आवळ्याची झाडं लावलेली आहेत. तिथे समोरच एक पाण्याची टाकी आहे. ओके, आणि इथे बघा एक भलं मोठं असं वडाचं झाड पण आहे. हे बघा इकडे बरीचशी सागवानाची झाडं पण आहेत. आणि बघा आता जर तुम्ही हा रोड टच प्लॉट घेतलात तर तुम्हाला या प्लॉटमध्ये ही सगळी झाडं पण मिळणार आहेत. जे मागे जागा आहे तर त्याच्यामध्ये छानपैकी तुम्हाला चिकूची झाडं पण मिळणार आहेत. सो हे बघा अशी एकदम फ्लॅट लँड आहे, तुम्ही बघू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या जागेमध्ये ना भरपूर पाणी आहे, म्हणजे तुम्हाला पाण्याचं दुर्भिक्ष अजिबात राहणार नाही. अशी मोठमोठी आंब्याची झाडं आहेत. आता हे बघा ना, हे बऱ्यापैकी मोठं झाड आहे, तर याच्यामध्ये तुम्हाला मस्तपैकी आंब्याचा आस्वाद पण घेता येणार आहे तुम्ही ही जागा घेतलात तर. म्हणजे काही काही जागा असतात जिथे तुम्हाला रॉपासून सुरुवात करायची असते, तुम्हाला झाडं लावायची असतात, झाडं मोठे करायची असतात, तर इथे ते टेन्शन नाही, झाडं ऑलरेडी लागलेली आहे. तर तुम्हाला म्हटलं पाणी आहे इथे आणि चांगली जमीन असल्यामुळे मोठ्या प्रमाणात इथे पाणी अवेलेबल होऊन जातं. तुम्ही इथे बोरिंग पण बघू शकता. बोरिंग पण जास्त खोल नाही, कमी हाईटलाच इथे पाणी लागून जातं. आणि जसं तुम्हाला म्हटलं की सगळीकडे झाडं लागलेली आहेत. म्हणजे तुम्ही याच्यामधला कोणताही प्लॉट घेतला 10 एकरमधला, 15 गुंठे म्हणा, 20 गुंठे, 25, 30, 1 एकर प्लॉट, वेगवेगळ्या साईजच्या प्लॉट्स अवेलेबल आहेत. तर त्याच्यामधून ना तुम्ही ही जागा विकत घेऊ शकता. ओके, सो हे बघा, हे पण बघा, हे केवढं मोठं आंब्याचं झाड आहे. तर याच्यामध्ये कोणाला आवडणार नाही मस्तपैकी घर बांधायला. जसं तुम्हाला प्लॉट घ्यायचा आणि घर बांधायचं आहे आणि तुमच्या स्वप्नातला सेकंड होम तुम्ही ते कंप्लीट करू शकता. जे ओनर आहेत त्यांनी इकडे बघा मस्तपैकी मधुमक्षिका पालन पण केलेलं आहे. हे बघा, आणि ही सगळी आहेत ती एक कसली झाडं आहेत, आवळ्याची झाडं आहेत, आवळ्याची. ओके, मोठ्या प्रमाणात इथे आवळा पण आहे, आवळा आहे, आंबा आहे आणि त्याच्याशिवाय इकडे बघा माड पण आहेत. बघताय ना, हा बघा, हा इथे माड पण आहे. सो अशी वेगवेगळी झाडं आहेत. आता पाणी देण्यासाठी बघा पाणी जमिनीतून असं फिरवलेलं आहे. आणि आता आलो आहे ते आपण बघा चिकूच्या झाडांजवळ आणि झाडाला चिकू पण लागलेले आहेत, तुम्ही बघू शकता. वाव, हे बघा, आणि अशी लांबवर पसरलेली अशी चिकूची वाडी आहे. आणि जसा मेन रोड तिथे आहे तसा अजून एक इंटरनल रोड पण आहे बघा, डाव्या हाताला आहे तो आपला. आणि जमीन बघा फक्त तुम्ही, ही अजिबात उंच सकल जमीन नाही आहे, एकदम फ्लॅट लँड आहे, फ्लॅट, एकदम फ्लॅट लँड असल्यामुळे डेव्हलपमेंटला पण तुम्हाला शून्य खर्च आहे. ओके, आणि अशी चिकूची मस्तपैकी तुम्हाला बाग पण मिळून जाते तुमच्या जागेमध्ये. चिकूची झाडं तर आहेतच, त्याच्याशिवाय जर तुम्ही या साईडचा प्लॉट घेतलात तर तुम्हाला आंब्याची पण झाडं मिळून जातात. जरा तुम्ही घाई करावी लागेल तुम्हाला चॉईस जर हवी असेल याच्यामध्ये, कारण काही ठिकाणी तुम्हाला आंब्याची झाडं मिळणार आहेत, काही ठिकाणी चिकूची झाडं मिळणार आहेत, काही ठिकाणी आवळा, काही ठिकाणी नारळ, काही ठिकाणी साग. ओके, सो वेगवेगळ्या प्रकारची झाडं पण अवेलेबल आहेत. आणि तुम्ही बघू शकता आता हा डिसेंबरचा महिना आहे आणि आत्तासुद्धा बऱ्यापैकी रान आहे, कारण या जमिनीमध्ये पाणी भरपूर आहे. ओके, सो ते एक ॲडव्हान्टेज आहे या जागेचा. तुम्ही कुठेही इथे बोरवेल मारलात तरी तुम्हाला छान पाणी मिळून जाणार आहे. आणि आपले जे डेव्हलपर आहेत, ओके, ते तुम्हाला इथे इंटरनल रस्ता तर देतातच आहेत प्रत्येक प्लॉटला जाण्यापुरता, पण त्याच्याशिवाय तुम्हाला तुमच्या प्लॉटमध्ये एक तुमची सेपरेट बोरवेल मारून मिळणार आहे. अजून काय पाहिजे बेसिक गोष्टी. मेन म्हणजे तुम्ही dahanu वाणगाव रस्त्यावरती आहात आणि dahanu वाणगाव रस्त्यावरती असल्यामुळे तुम्हाला ट्रान्सपोर्टेशनचं काही टेन्शन नाही, कारण वाणगाववरून पण रिक्षा या प्लॉटवरती चालू असतात आणि डहाणूवरून पण चालू असतात. म्हणजे तुम्ही कुठच्याही स्टेशनला उतरलात तरी तुम्हाला आरामात इथे एक्सेस मिळू शकतो. आणि त्याच्याशी तुम्ही स्वतःचं व्हेकल घेऊन येत आहे तर नथिंग लाईक it. Okay, स्वतःच्या व्हेकलने तुम्ही येऊ शकता. हे बघा, जमीन ओली आहे कारण रेग्युलरली या चिकूच्या झाडांना पाणी देण्याचं काम चालू असतं. ओके, सो मला असं वाटतं आज सकाळीच वगैरे पाणी दिलेलं आहे, त्याच्यामुळे जमीन बऱ्यापैकी ओलेली आहे. तिकडे केअरटेकर पण आहेत. सो बघा एकदम आता तिकडे पण जरी गेलो आपण तरी लँड पार्सल एकदम फ्लॅट आहे. सो तुम्ही कुठेही जा या जागेमध्ये सोनं ही जागा आणि जागेचे पेपर वगैरे एकदम क्लिअर टायटल आहे, ॲग्रिकल्चर लँड आहे. ओके, सो तुम्ही ही घेऊ शकता विकत आणि तुमच्या स्वप्नातला फार्म हाऊस मुंबईपासून 2 तासाच्या अंतरावरती बांधू शकता. ओके, हे बघा, आता आपण जरी इथे आलो तरीसुद्धा तुम्ही बघू शकता. ओके, आता तिकडे आंबे लावलेले आहेत, तर त्याच्यामुळे तिकडे जरा गवत वाढलेलं आहे, पण ही जागा प्रॉपरली मेंटेन केलेली आहे. सो तुम्ही बघू शकता, एकदम फ्लॅट लँड. आता याच्यामध्ये कुठेही जिथे तुम्हाला जो प्लॉट मिळेल किंवा जो तुम्हाला आवडेल, तर त्याच्या अनुषंगाने तुम्ही तुमचं घर बांधू शकता किंवा तुम्हाला अजून कुठच्या तरी रिझनसाठी ही युटिलाइज करायची असेल तुम्ही करू शकता. बघा, लांबवरपर्यंत पसरलेली अशी ही आपली 10 एकरची चिकूची, आंब्याची, आवळ्याची, नारळाची अशी ही वाडी आहे. भरपूर पाणी असणारी. ओके, आणि किती शांतता आहे बघा, मस्त शांतता. काय म्हणता, छान हवा सुटली आहे आणि असं या झाडांच्या संगतीत राहण्याची मजा काय वेगळीच. झाडं लावून मिळत आहेत डायरेक्ट, आपल्याला फक्त घर बांधायचं आहे एक छोटंसं आणि इकडे राहायला यायचं आहे. आणि भरपूर पाणी, महत्त्वाचं म्हणजे पाणी, लाईट आणि ॲक्सेस, रोड ॲक्सेस, सगळ्या गोष्टींनी परिपूर्ण अशी ही आपली जागा आहे. सो कशी वाटली ही जागा मला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. याच्या आधी आपल्याला अजून एक प्रोजेक्ट होता dahanu मध्ये, तर तो थोडा ना आतमध्ये होता, म्हणजे मेन रोडपासून ना एक जवळजवळ तुम्हाला एक 400 मीटर जायचं होतं आणि त्यानंतर मग ती चिकूची वाडी होती आणि ती चिकूची वाडी जरा उंच सकल पण होती. पण आत्ताची ही जी आपला प्रोजेक्ट आहे हा तुम्ही बघितलात तर मेन रोड टच आहे. ओके, मेन रोड टच. आणि जेव्हापासून माननीय प्रधानमंत्री ते आले आहेत, dahanu portचं डिक्लेरेशन झालं आहे, आता आपले देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सांगितलं आहे की dahanuमध्ये आता एअरपोर्ट पण येतो आहे, तर तेव्हापासून इथे प्राइजेस नाही वाढायला लागलेले आहेत. ओके, म्हणजे तुम्ही जर इकडे येऊन इन्क्वायरी करायला लागाल ना तर खूपच प्राइजेस वाढलेले आहेत. पण अशा वेळी आत्तासुद्धा ह्या आपली जी प्रॉपर्टी आहे तर याचा जो रेट आहे ना
11 गुंठे 27 लाख.
या रेटने आपण ही जागा विकतोय. ओके, सो 10 गुंठे, 15 गुंठे, 20 गुंठे, 30 गुंठे, तुम्हाला पाहिजे त्या कॉन्फिगरेशनमध्ये तुम्हाला हे लँड पार्सल मिळून जाणार आहे. तुम्हाला रोड टचवाली जागा हवी असेल तर रोड टच मिळून जाईल. जर तुम्हाला थोडी आतमध्ये जागा हवी असेल, ओके, कारण बघा कसं आहे की कोणी की काही विरार, नालासोपारा ही जी गावं होती, ओके, तर त्यावेळी पण तिकडे पण अशा प्रकारच्या वाड्या होत्या आणि ती वाड्या नंतर नंतर डेव्हलप होत गेल्या. आणि आत्ताच मी आज विरारमधूनच आलो, तर विरार तर आता एक प्रॉपर शहर बनलेलं आहे. ओके, आणि तसंच कुठे ना कुठेतरी पालघरमधल्या dahanuचं स्वरूप बदलतं आहे. एवढा म्हणजे एशियातला one of the largest port इथे डेव्हलप होईल, सगळे एक्सप्रेसवे डेव्हलप होतील, जे portसाठी जे कनेक्शन्स आहेत एक्सप्रेसवेपासूनचे तर ते पण डेव्हलप होतील. तर त्यानंतर मग इथे पण तशाच प्रकारची ग्रोथ एक्सपेक्टेड आहे. ओके, सो अशी जागा परत मिळणार नाही. मेन रोड टच आहे. ओके, आणि सगळ्या प्रकारचा ॲक्सेस आहे. सो स्क्रीनवरती नंबर दिसतोय, त्याच्यावरती तुम्ही कॉल करून जर तुम्हाला अधिक काही माहिती हवी असेल तर तुम्ही जाणून घेऊ शकता.
15 गुंठे जागा 37 लाखामध्ये.
निगोशिएबल आहे. जर तुम्ही मोठं लँड पार्सल घेतलात तर तुम्हाला याच्यामध्ये चांगलं निगोशिएशन करून मिळून जाईल पर गुंठा. ओके, सो स्क्रीनवरती नंबर दिसतोय, कॉल करा आणि अधिक माहिती जाणून घ्या. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.